दिनांक 7/11/2025 रोजी छत्रपती क्रीडांगण नानकर येथे आरण्य लॅन्स अँन्ड रिट्रीट फार्म हाऊसचे उद्घाटन सोहळा संपन्न झाले. आरण्य लॅन्स अँन्ड रिट्रीट फार्म हाऊसचे गृहप्रवेश, वास्तुशांती व सत्यनारायणची महापूजा मान्य श्री योगेश वसंत जाधव साहेब, सौ स्नेहल योगेश जाधव मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटन मान्य श्री प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेना नेते यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे मान्य श्री शांताराम मोरे साहेब, आमदार, महाराष्ट्र विधानसभा भिवंडी ग्रामीण, मान्य श्री प्रकाशजी साहेब, शिवसेना नेते, मान्य श्री जगन पाटील साहेब, सरपंच इताडे, मान्य श्री नवनाथ चौधरी साहेब. या कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री सुभाष रघुनाथ पाटील साहेब, मान्य श्री योगेश वसंत जाधव साहेब, मान्य श्री दिलीप चिंधू निचिते, मान्य श्री मनोज प्रकाश पाटील साहेब, माजी उपसरपंच नानकर, मान्य श्री कृष्णा रघुनाथ पाटील साहेब. आयोजकांनी असेही सांगितले की आरण्य लॅन्स अँन्ड रिट्रीट फार्म हाऊसला आवश्यक भेट द्या. पत्ता: फ्लॅट क्रमांक 12-6, श्रीजी धाम बिल्डिंगच्या मागे, छत्रपती क्रीडांगण ग्राउंडजवळ, नानकरगाव, बापगाव पडघा रोड, कल्याण. तसेच थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी मार्गशीर्ष कृष्ण पक्ष तिथी चतुर्थी आणि रविवार दिनांक 7/12/2025 रोजी ह्या अरण्य फार्म हाऊसचे उद्घाटक जे प्रकाशजी पाटील आणि शिवसेना नेते तसेच आमदार शांतारामजी मोरे यांच्या शुभ हस्ते हे आम्ही जी संकल्पना केली होती, आज 2 वर्षापासून हा फार्म हाऊसचं काम चालू आहे आणि डेव्हलपमेंट ही काही कारणास्तव थोडीशी मागे पुढे मागे पुढे होत गेली, परंतु जी आमच्या मनामध्ये इच्छा होती सहकुटुंबाच्या वतीने तसेच आमचे भाचे योगेशजी जाधव आणि त्यांच्या सौभाग्यवती यांना आज या ठिकाणी वास्तुशांती प्रित्यर्थ पूजेचा मान आणि या ठिकाणी त्यांच्या हस्ते सर्व होम हवन आणि सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी त्यांच्या हस्ते करण्याची संकल्पना आम्ही जी ठरवली होती ती आज रोजी मार्गशीर्ष शुक्ल पक्ष चतुर्थीला ह्या दिवशी आज ती पूर्ण झाली. संकल्पना ही केलेली ही चित झाली असं आम्ही मनामध्ये इच्छा केली, ती पूर्ण झाली. आणि ह्या कार्याचे म्हणजे फाउंडेशन जर पाहायला गेलं तर आमचे मोठे बंधू आदरणीय सुभाषदादा पाटील हे या ठिकाणी अविरत राबत असतात आणि ते प्रयत्न करत असतात आणि चांगल्या प्रकारे यांनी डेव्हलप केली. आणि अशा प्रकारे जे इथल्या परिसरामध्ये असं जे फार्म हाऊस नाही आहे, अशा प्रकारे सगळ्या सुविधा आणि सगळ्या गोष्टी डेव्हलप करून ठेवल्यात. आणि इतरत्र ह्या ज्या लोकांना इथं ज्या सुविधा मिळाव्या याच्याकरता त्यांनी जे प्रयत्न केले आणि लोक बदलापूर, अंबरनाथ, शहापूर, मुरबाड या ठिकाणी, वाडा या ठिकाणी जात असतात आणि त्या ठिकाणी लांबून जाणं, लांबून येणं आणि रस्ते, प्रवासाची दगदग आणि त्या ठिकाणी अनोळखी ठिकाणी राहणं, त्याच्यापेक्षा या परिसरामध्ये पंचकृषीमध्ये सर्वांसाठी ही एकमेव आणि स्वस्त आणि मस्त आणि उत्कृष्ट प्रकारे अशा प्रकारे ही सुविधा करून ठेवलेली आहे. आता आजच्या कलियुगाच्या माध्यमातून जर पाहायला गेला तर धावपळीच्या जीवनामध्ये, प्रपंचिक जीवनामध्ये प्रत्येकाला लांब जाणं, लांब येणं परवडत नाही. परंतु ह्या पंचकृषीच्या सेंटरमध्ये हा एक पूर्ण काम करून आणि त्या प्रकारे डेव्हलप केलेलं आहे. तरी या अरण्य फार्म हाऊसचं जे आमचं पत्ता आहे तो मुक्काम नांदकर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, पोस्ट लोणार, श्रीजी कंस्ट्रक्शनच्या बाजूला, छत्रपती शिवाजी क्रीडांगणच्या मागे आणि अशा प्रकारे अर्ध्या किलोमीटरवरती आणि हा अरण्य फार्म हाऊस पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. आणि यासाठी सर्वांनी मी विनंती करतो की या सर्व पंचकृषीतील तालुका भिवंडी असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, बॉम्बे असेल, तर या सर्व इच्छुकांनी या ठिकाणी आमच्या अरण्य फार्म हाऊसला आवर्जून येऊन आणि भेट देऊ आणि त्यांचा आनंद व्यक्त करावा आणि त्यांनी त्यांचा आनंद त्रिगुणित करावा आणि आम्हाला भेट देऊन आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हीच सर्वांच्या आमच्या पाटील परिवाराच्या वतीने आणि जाधव परिवाराच्या वतीने सर्वांना नम्रतेची विनंती.
नांदकर इथे आरण्य लॉन्स अँड रिट्रीट या नवीन वास्तूची वास्तुशांती मी स्नेहल योगेश जाधव आणि माझे पती योगेश वसंत जाधव आमच्या हस्ते आज करण्यात आलेली आहे. याचा मान आम्हाला दिला याबद्दल आम्ही फार म्हणजे आभारी आहोत. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की आजूबाजूच्या आपल्या परिसरातील शहापूर, वाशिम, पडघा, कल्याण ह्या इतर सर्व परिसरातल्या लोकांनी इथे जरूर भेट द्यावी. त्यांची पूर्ण सोय करण्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत. बऱ्याचशा डेव्हलपमेंट अजून आम्ही करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या लोकांची काहीच गैरसोय होणार नाही याची आम्ही काळजी घेत राहू.
आईबाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट, सारेगामा कारवा.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्रीहरीच्या लागावे. घरासी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयांना नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान. पती पत्नीला जाहली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधू वाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला टाल व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधू वाण्यावरी आला आळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घड.